श्री स्वामी समर्थ. संक्रांतीला स्त्री पुरुष दोघांनी आवर्जून पाळा हे सतरा नियम. संक्रांतीच्या दिवशी घरातील सर्वांनी पुरुष, महिला, मुलं सगळ्यांनीच सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून नवे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला नमस्कार करावा. घरातील कर्ता पुरुषाने सूर्यदेवाला पाण्यात तीळ मिसळून अर्धे जल अर्पण करावे आणि इतरांनी नमस्कार करावा. लक्षात ठेवा, संक्रांतीच्या पहिल्या दिवशी भोगी असते. त्या दिवशी घरातील सगळ्यांनीच अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ मिसळून केस धुवावेत, म्हणजे डोक्यापासून ते तळपायापर्यंत स्नान करावे. यामुळे आपली पीडा दूर होते अशी मान्यता आहे. संक्रांतीचा सण तीन दिवसाचा असतो, त्यामुळे शक्यतो यावेळेस नॉनव्हेज खाऊ नये. यामुळे घराचे पावित्र्य कमी होते. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन एकमेकांशी गोड बोलावे असा संदेश दिला जातो. त्यामुळे त्या दिवशी घरात कुठल्याही प्रकारचा कलह, भांडण, तंटा करू नये. मकर संक्रांती हा नवीन वर्षाचा पहिला सण असतो. या दिवशी जर आपल्या घरात कटकट असली तर तीच कटकट आयुष्यभर असते असं म्हटलं जातं. म्हणून शक्य तेवढी शांतता ठेवावी. संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला देखील अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याकडून शक्य होईल तेवढे गोरगरिबांना दानधर्म नक्की करा. संक्रांतीच्या दिवशी दारी आलेल्या भिक्षुकाला खाली हाताने कधीच पाठवू नका. धान्य, अन्न जे असेल ते थोडेफार आपल्या परीने द्यावे. तसे द्यायचे नसेल तर किमान त्यांचा अपमान करू नये, कारण सणासुदीला दाराशी आलेले लोक देवास्वरूप असतात. संक्रांतीला जो रंग वर्ज्य असेल त्या रंगाचे कपडे घरातील कोणत्याच व्यक्तीने शक्यतो घालू नये. ज्या वेळेस तुम्ही सुगड पूजन करता त्यावेळेस एक सुगड देवाला आणि एक सुगड तुळशीला सर्वात आधी ठेवावी, त्यानंतरच सुवासिनींना द्यावे. संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी किंक्रात म्हणजे संक्रांतीची कर असते. त्या दिवशी शक्यतो खूप लांबच्या प्रवासाला तसेच अनोळख्या ठिकाणी जाऊ नये. असे म्हटले जाते, संक्रांतीचा दुसरा दिवस अमावस्येच्या दिवसाप्रमाणे असतो. त्या दिवसाला शुभ दिवस मानला जात नाही. मकर संक्रांतीला सुवासिनींनी नव्या बांगडीचा चुडा भरलाच पाहिजे. त्यातल्या त्यात हिरवा आणि लाल रंगाचा चुडा भरल्याने आपलं सौ सौभाग्य वाढतं. उपवासाच्या दिवशी आपण जसं पावित्र्य पाळतो तसेच पावित्र्य संक्रांतीच्या दिवशी देखील पती पत्नीने पाळले पाहिजे. संक्रांतीच्या दिवशी देवीला स्नान घालून नवे वस्त्र घालावे, तसेच पुष्पहार अर्पण करून नैवेद्य आठवणीने दाखवावा.
संक्रांतीच्या दिवशी जर मासिक पाळी असेल तर तुम्ही सर्व करू शकता, फक्त देवपूजा किंवा देवाशी संबंधित कोणतेही कार्य करू नका. तुमच्याऐवजी घरातील पुरुषाला देवपूजेशी संबंधित काम करायला लावावे आणि तुमच्या हाताने बनवलेले नैवेद्य अर्पण करू शकता. तुमच्या हाताने बनवलेले नैवेद्य अर्पण करू नका, त्यापेक्षा बाजारातून काहीतरी गोडधोड आणून देखील तुम्ही देवांना नैवेद्य दाखवू शकता. पण वर्षाचा पहिलाच सण असल्यामुळे घरात गोडधोड बनवून सगळ्यांनी खावे, यामुळे परिवारामध्ये गोडवा टिकून राहतो. मकर संक्रांतीच्या दिवशी घरातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यावा. या निमित्ताने मुलं देखील शिकतात आणि मुलांना देखील मोठ्यांचा आशीर्वाद घेण्याची सवय लागते. शास्त्रानुसार सण उपवास हे दिवस पवित्र असतात, त्यामुळे पती पत्नीने कोणत्याही सणांना उपवासाला वेगळे राहून थोडे नियम पाळले पाहिजे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी.